नमस्कार मित्रांनो, आज आपण उभो आहोत पिंपळास भिवंडी तालुक्यामध्ये पिंपळास या गावामध्ये आणि ह्या गावामध्ये खरोखर एक अशी आनंददायक अशी घटना घडलेली आहे की खूप आनंद असा पिंपळास गावामध्ये आनंदाचा उत्सव आहे पिंपळास गावामध्ये झालेला आहे. हा जवळजवळ एक पिंपळास गावामध्ये स्केटिंगमध्ये जास्तीत जास्त लोकांना स्केटिंग म्हणजे नक्की काय असतं कोणाला माहीत नसेल, परंतु या पिंपळास गावामध्ये कुमार तक्षक रमेश पाटील आणि मृण्मय रमेश पाटील ह्या दोन्ही मुलांनी पिंपळास गावाचं नाव एवढं उज्ज्वल केलेलं आहे. मागच्या वर्षी पण मोठ्या स्तरावरती जाऊन त्यांनी गावाचं नाव उज्ज्वल केलं, घराचं नाव उज्ज्वल केलं, वडिलांचं नाव उज्ज्वल केलं. परंतु त्यानंतरसुद्धा आता आता मध्येच 2 दिवसा अगोदर आपल्या गावामधूनच त्यांनी इंटरनॅशनल लेवलवरती ही जी स्पर्धा होती थायलंडला जी इंटरनॅशनल लेवलला जी स्पर्धा होती, त्या इंटरनॅशनल स्पर्धेमध्ये ह्या दोन्ही मुलांनी गोल्ड मेडल मिळवलं. बघा, आपल्याला ऐकण्यासाठी छोटी गोष्ट आहे, परंतु एखाद्या गोष्टीमध्ये प्रावीण्य करण्यासाठी, प्रावीण्य मिळवण्यासाठी खूप मेहनत असते. त्याच्या खरी मागची खरी मेहनत ह्या दोघांची, त्याच्या वडिलांची खूप मोठी मेहनत त्यांनी घेतलेली आहे आणि ह्या इंटरनॅशनल लेवलवरती त्यांनी दोघांनी गोल्ड मेडल मिळवलं. एक गोल्ड मेडल मिळवण्यासाठी नाकी दम दम येतो, परंतु दोन्ही मुलांनी दोन गोल्ड मेडल मिळवणं हे खूप त्यांच्यासाठी आणि आमच्या पिंपळा गावासाठी खूप आनंदाची मोठी गोष्ट आहे. म्हणून तर असा एक आजचा दिवस आम्ही इथं तुमचा सत्कार करण्यासाठी स्पेशली आलेलो आहोत. तर तक्षक, तू इंटरनॅशनल लेवलवरती थायलंडला जेव्हा गेलास तेव्हा तुझी परिस्थिती, मनस्थिती काय होती?
मला थोडं थोडं भीती वाटत होती, पण मी माझे लक्ष पण बघत होतं की मला हे मेडल घ्यायचंच आहे आणि जिंकायचंच आहे. वर मी तेवढी मेहनत पण केलेली होती ते घ्यायसाठी आणि ते ते लक्षपर्यंत पोचायसाठी. मग तेवढं मी घेतलं आणि मेहनत करून फर्स्ट आणि दोन सेकंड जिंकले.
हो, तुझ्या ट्रेनरचं नाव काय?
दशरथ सर आणि अजय सर.
मी त्यांचं सुद्धा खरोखर धन्यवाद देतो की त्यांच्या मागे कोचची सुद्धा खूप मेहनत असते आणि खरोखर मी त्यांना सुद्धा धन्यवाद देतो की त्यांनी एवढी मेहनत घेऊन ह्या मुलांना घडवलं. तसेच मृण्मय, तू जेव्हा तिथे गेली तुझी मनस्थिती कशी होती?
मला खूप भीती वाटत होती आणि एक दोन म्हणजे तीन गोल्ड मेडल जिंकायसाठी मी खूप मेहनत केली होती. त्यामुळे मला एक दोन गोल्ड मेडल, सॉरी, एक सिल्वर, सॉरी, दोन, सॉरी, एक सिल्वर आणि दोन गोल्ड.
खरोखर ही मोठी भाग्याची गोष्ट आहे की पिंपळा गावामधून असे एक नव्हे तर दोन दोन बहीण भाऊ, ते बहीण भाऊ आहेत, तर दोन गोल्ड मेडलिस्ट पिंपळा गावामधून स्केटिंग याच्यामध्ये आपण आपल्याला हे बघायला मिळेल. खरोखर पुन्हा एकदा मी त्यांचं, त्यांच्या कोचचं आणि त्यांच्या पूर्ण परिवाराचं मी खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. तर आपण आता त्यांच्या वडिलांना, म्हणजे त्यांचे पप्पा रमेश पटेल, थोडक्यात तुम्ही सांगा की तुम्ही यांच्यामागे किती मेहनत घेतली?
प्रत्येक गोष्टीमध्ये मेहनत लागते. शिक्षण असो, स्पोर्ट्स असो, प्रत्येक ठिकाणी मेहनत लागते. पण ही स्केटिंग अशी की याच्यासाठी तुम्हाला प्रत्येक आणि प्रत्येक सेकंद सेकंद वेळ द्यायला लागतो. या मेहनतीचा जे कधी होतो तर तुम्ही तुमचा वेळ पूर्ण मुलांसाठी दिला तरच. आणि स्केटिंग अशी असते की त्याला वेळ देणं जरुरीचं असतं. या स्केटिंगचा मागचा माझा एकच उद्देश आहे की माझी मुलं आज नॅशनल, इंटरनॅशनल करून आज ऑलिम्पिक पर्यंत कसे मजल मारतील हा माझा ध्येय. आणि ह्या ध्येयाच्या मागं आपल्या भारत देशाचं नाव आणि गावाचं नाव हा कसं उज्ज्वल होईल हा माझा प्रयत्न असेल. माझी तर आज ही सुरुवात आहे, पण अजून खूप वेळ जाणार आहे या गोष्टीला ऑलिम्पिकपर्यंत पोहोचण्यासाठी. मुलांची साथ, माझी साथ त्यांना आहे, त्याच्यामुळे मी ती गोष्ट कव्हर करू शकतो. अभ्यास सोडून या गोष्टी करायला खूप हे लागतो. माझी मुलं दोन्ही बाजूनं मला कॉपरेट करतात की अभ्यास पण आणि स्केटिंगला पण तेवढा वेळ देतात. त्यांचा जर याच्यामध्ये रस नसता तर मी या गोष्टी करू शकलो नसतो. माझ्या मेहनतीला काही झिरो व्हॅल्यू असता. तर मुलं मला त्याची साथ देतात म्हणून मी ती मेहनत घेतो. माझी यापुढची तयारी अशी असेल का ऑलिम्पिकपर्यंत माझी तयारीचा माझा फोकस आहे आणि त्या ऑलिम्पिकपर्यंत पोचण्यासाठी मला इतरांची पण साथ लागेल, गावाची साथ लागेल, आपल्या भारताची साथ लागेल. त्या पद्धतीने माझे प्रयत्न चालू आहेत. खरोखर मला पण आज अभिमान वाटतो की माझ्या मुलांनी आपल्या भारत देशासाठी एक दोन गोल्ड मेडल आणले आणि पुढं माझी तशी तयारी असेल की जेणेकरून आपल्या भारत देशाचा आणि आपल्या गावाचं नाव कसं उज्ज्वल होईल त्याच्या मागचा माझा प्रयत्न असेल.
मित्रांनो, खरोखर खूप मोठी गोष्ट आहे की ही जी झेप आहे ती त्यांची झेप एक सर्वसाधारण नसून खूप मोठी झेप आहे, जी ऑलिम्पिक झेप आहे. आणि खरोखर देव त्यांच्या ह्या झेपेला खरोखर आशीर्वाद देऊन त्यांची झेप एक मोठी गगनापर्यंत जावो. तुमची मुलं आहेत, तुमच्या मुलांना एवढं मोठ्या गोष्टी तुमच्या मुलांनी केल्या आहेत, दोन शब्द बोला.
सकाळी लवकर उठणं हे काही सगळ्यांना झेपणारं नाही आहे. सकाळी 3 वाजता उठून कल्याणला, ठाण्याला जाणं हे काही सगळ्यांना होणं शक्यच नाही आहे. ही दोघं करणार, बाकीची करतील नाही करतील पुढे अजून ते आता त्यांच्या याच्यावरती आहे ना.
शॉर्टकटमध्ये सांगितलं पण खूप मोठी गोष्ट आहे, कारण आपल्या मुलांना पुढे जायचं असेल तर कुठल्या प्रकारची मेहनत लागते. तर ती मेहनत अशी आहे की कधी कुठं मुलांना जावं लागेल, रात्री कधी कधी 1 वाजता, 2 वाजता, 3 वाजता कधी कधी आपल्याला उठावं लागतं. 1 वाजता, 2 वाजता, 3 वाजता उठून आपल्या त्या कार्यक्रमासाठी आपल्याला निघावं लागतं. परंतु आपल्याला बघण्यासाठी हे खूप सोपं दिसतं, परंतु एवढं मोठं सोपं हे नाही आहे. हे बघू शकता किती मेडल आहेत बघा, पूर्णपणे शोकेस भरलेलं आहे मेडल.
मेडल राहू दे. असं धरा तुम्ही. नाही, राहू दे मेडल. मेडल राहू दे, असं धरा तुम्ही.
ते मेडल आहेत, हे एवढे मेडल आहेत,
हिजी पाय दुखले तुझे लगेच.
हे मेडल आहेत.
हा, आता ते येऊन दे ना त्यांना.
मित्रांनो, या मेडलवरून तुम्ही अंदाज लावू शकता. हलवून दाखवतो बघा किती मेडल आहेत, ती किती खरोखर मेहनत आहे.
हे खालती वेळी मेडल आहेत बघा.
आता तुम्ही आता कम्फर्टेबल ना तू विचारत होते.
नमस्कार. आज आम्ही इथं स्कूल बडीज कडून तसेच कांतागे योग वर्ग याच्या माध्यमातून आम्ही सर्व इथं तक्षक आणि मृण्मयीला व्हिजिट करण्यासाठी आलेलो आहेत. त्यांचा एक छोटासा एक सत्कार करण्यासाठी आलेलो आहोत. तर त्या सत्कार समारंभा अगोदर आमच्या इथं आमच्या मित्रांमधून शिक्षक विनोद चौधरी, दोन शब्दामध्ये तुम्ही आपल्याला काय सांगू इच्छिता?
नमस्कार, मी विनोद जनार्दन चौधरी, एक शिक्षक आहे. फार अभिमानाची बाब आज आपल्यासमोर घडलेली आहे. <clears throat> मुळात पिंपळास गाव, ज्याची ओळख शेती, माती आणि नाती अशी होती, या छोट्याशा गावातून एक शेतकरी कुटुंबातून मोठे झालेले आमचे परममित्र रमेश सखाराम पाटील यांचे दोन्हीही मुलं, ज्यांचा आज आपण इथे सत्कार करण्यासाठी जमलेलो आहोत, तक्षक रमेश पाटील आणि मृण्मयी रमेश पाटील. फार अभिमानाची बाब आहे ही पिंपळस गावासाठी सुद्धा, आमच्या सर्वांसाठी. थायलंड येथे झालेल्या आंतरराष्ट्रीय स्केटिंग स्पर्धेमध्ये आज त्यांनी वेगवेगळ्या त्यांचे स्केटिंगचे कलाकौशल्य दाखवून त्यांना गोल्ड मेडल तसेच सिल्वर मेडलही त्यांना मिळालेले आहेत. खरं म्हणजे आंतरराष्ट्रीय स्तरावर त्यांनी आपल्या देशाचं प्रतिनिधित्व केलं, ही सगळ्यात मोठी बाब आहे देशासाठी सुद्धा आणि आमच्या गावासाठी सुद्धा. फार अभिमान वाटतो आम्हाला या मुलांचा, आमच्या गावाचा. आणि या गावात जे काही पालक त्यांचे रमेश पाटील जे आहेत, त्यांची मेहनतही आम्हाला फार दिसून येते. दिवसभर त्यांच्या पाठीमागे हात धुवून लागलेले असतात ते त्यांची तयारी करून घेण्यासाठी. तर खरोखर गावातीलच नाही तर आजूबाजूच्या सगळ्या गावातील, महाराष्ट्रातील, देशातील सगळ्याच तरुण त्यांच्यासारख्या शाळेत शिकणाऱ्या मुलांनी देखील त्यांचा एक आढावा घ्यावा आणि त्यांचा आदर्श घ्यावा आणि पुढे त्यांनी देखील वाटचाल करावी असा संदेश आपल्याला इथून मिळतो. तर मी पुनश्च एकदा तक्षकचं आणि मृण्मयीचं मी या ठिकाणी शब्दसुमनांनी हार्दिक हार्दिक अभिनंदन करतो आणि थांबतो.
धन्यवाद मास्तर, खूप सुंदररित्या त्यांचं तुम्ही मनोगत व्यक्त केलं. तसंच आपल्यासोबत डॉक्टर संदीप भोईर आणि विशारद डॉक्टर संदीप भोईर हे आपल्यासमोर उभे आहेत. तर डॉक्टर संदीप भोईर, तुम्ही दोन शब्दामध्ये मुलांविषयी थोडं सांगू इच्छिता.
विनोद सरांनी जवळपास सगळे पॉईंट कव्हर केले, पण मला एवढंच वाटतं की आता भिवंडी तालुक्यातील एक छोटंसं गाव ज्याची ओळख साता समुद्रापलीकडे या मुलांनी तिथं नेऊन त्याचं नाव एक रोशन केलं एका गावाचं. पण ते गावाचं नाव रोशन करताना त्यांनी देशाचं, जिल्ह्याचं, तालुक्याचं, राज्याचं सगळ्यांचं नाव रोशन केलेलं आहे. तिकडे जाऊन त्यांनी गोल्ड मेडल, सिल्वर मेडल त्यांनी मिळवलं आहे.
आणि आता विनोद सर बोलले त्याप्रमाणे त्यांच्या आईवडिलांची प्रचंड मेहनत त्याच्या मागे आहे. पण माझं असं एक वैयक्तिक मत आहे की जेवढी मेहनत आई वडील आपल्या मुलांसाठी घेत असतात, तेवढंच जर मुलांच्याकडून रिटर्न आलं, तो एक बॅलन्स राखला गेला तरच असे रिझल्ट बघायला मिळतात. आता बऱ्याचदा काय होतं की पॅरेंट्स खूप लक्ष देतात, मुलं लक्ष देत नाही, की मुलांची खूप इच्छा असते, पॅरेंट तेवढे सपोर्टिव्ह नसतात. ह्या गोष्टींचा जेव्हा दोन्ही गोष्टींचा बॅलन्स राखला जातो तेव्हा हा रिझल्ट मिळतो. आणि या दोन मुलांचं करावं तेवढं कौतुक कमी आहे. आणि खरं तर ह्यांच्यासारख्या गुणी मुलांचा सत्कार किंवा त्यांच्या बद्दल दोन शब्द कौतुकाचे बोलणं हे खरं तर आम्ही आमचं भाग्य समजतो. आणि अशा मुलांकडून बाकीच्या मुलांनी सुद्धा इन्स्पिरेशन घ्यावं आणि इतर फक्त स्पोर्ट्स असेल, इतर कला असतील, या सगळ्यांमध्ये मुलांनी पार्टिसिपेशन करून आपल्या गावाचं, आपल्या पालकांचं, आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करावं अशी मी त्यांना त्यांचे धन्यवाद करतो त्यांना. Thank you.
सोबत असलेले दिनेश भोईर, दिनेश भोईर, तुम्ही सुद्धा सांगा की आपल्या मुलांचं कौतुक दोन शब्दामध्ये.
मी दिनेश काळूराम भोईर. खरं तर म्हणजे पोरं म्हणजे आमच्या घराजवळचेच आहेत आणि रवी भाऊ आपले म्हणजे जवळचेच मित्र आणि आमचे म्हणजे नातेवाईकांमधले आहेत. परंतु आपण कसं नाव ऐकतो फक्त काय स्वित्झर्लंड म्हणजे अलग अलग ते म्हणजे इंटरनॅशनल नॅशनल आपण नावच ऐकतो. पण नाव ऐकून काय करतो आपण माहिती आहे का की आपण तिथे जाऊन फक्त ते इथला एन्व्हायरमेंट बघतो, तिथे काहीतरी त्यांना देऊन येतो, म्हणजे ते पैसे स्वरूपात, बरोबर. पण ही पहिली अशी मुलं आहेत आमच्या गावची की त्यांनी तिथून त्या हक्काने काहीतरी घेऊन आलेत, म्हणजे मेहनत करून. ही मेहनत त्यांची म्हणजे खूप मेहनत आहे आणि तिथून हक्काने त्यांच्याकडे म्हणजे गोल्ड मेडल बोला, सिल्वर मेडल बोला, हे घेऊन आलेले आहे. त्याचा आम्हाला खूप म्हणजे अभिमान आहे. त्यांची ही प्रगती अशी पुढे पुढे सतत चालत राहो हे त्यांना शुभेच्छा देतो आणि दोन शब्द पूर्ण करतो.
खरोखर कला म्हटली की त्या कलेला वाव देण्यासाठी प्रत्येक कलाकार कुठं ना कुठं पोचत असतो. तर आमच्यामध्ये माझ्यासोबत हा जो आपल्याला आपण जो समोर बघताय हा दिनेश भोईर सुंदररित्या तबला वादक आहे आणि सध्या तो शिकतोय. सोबत आपण जाणताच की त्याचे आपण व्हिडिओ बघितले आहेत, डॉक्टर संदीप भोईर बासरी विशारद आणि समोर विनोद मास्तर आहेत, समोर आपले संदेश कुळे आहेत. तर आपण ह्या मुलांचं कौतुक तर केलेलं आहे, तर त्यांचा आपण सत्कारसुद्धा करूया. तर सर्वांनी डॉक्टर संदीप भोईर आणि सोबतच दिनेश भोईर, विनोद मास्तर, सर्वांनी त्यांचा शॉर्ट आपण सत्कार करायचा आहे. आणि खरोखर खूप मोठं एक गावाचं नाव, महाराष्ट्राचं नाव या देशामध्ये या मुलांनी केलेलं आहे. तर खरोखर त्यांचा आम्ही एक छोटासा सत्कार म्हणून एक शॉल आणि एक पुष्पगुच्छ देऊन त्यांच्या घरी येऊन आम्ही सत्कार केलेला आहे. सर्वांचा धन्यवाद. तसेच हा सत्कार मी एक आपल्या पिंपळा गावासाठी ग्रामपंचायतला आव्हान देऊ इच्छितो की असेच सत्कार, छोटे मोठे सत्कार जे आपल्या गावाचं नाव उज्ज्वल बाहेर जाऊन करतात, तर अशा मुलांचं कौतुक माझ्या मते ग्रामपंचायतने अगोदर एक गोष्टीची दखल घेतली पाहिजे. असे बरेच कलाकार किंवा इतर कोणी वादनामध्ये असेल, कशामध्ये असेल, माझ्यासोबत असलेले डॉक्टर संदीप भोईर यांचंसुद्धा बासरी विशाल होऊन त्यांची कुठल्या प्रकारची कोणी ती दखल घेतली नाही. तर मी टोचणं मारत नाही आहे, परंतु ही ग्रामपंचायती, पिंपळास ग्रामपंचायत याच्यापुढे दखल घ्यायची की आपल्या गावाचं कोणी कुठलाही माणूस असू दे, विद्यार्थी असू दे, कोणी असू दे, आपल्या गावाचं नाव जो उज्ज्वल करणार त्याची दखल घ्यायची आणि त्याचा छोटासा एक सन्मान करायचा. सन्मान कशासाठी असतो? कारण एखादा छोटासा सत्कार झाला ना, त्या मुलांना हुरूप येते की अरे माझा सत्कार झाला, मला पुढे जाण्यासाठी अजून मेहनत केली पाहिजे, अशी एक नवीन ऊर्जा निर्माण होते त्याच्यामध्ये, म्हणून तो सत्कार करायचा असतो. तर धन्यवाद. आजचा कार्यक्रम आम्ही इथंच संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.